रणजितसिंह मोहिते पाटील आमदारकीचा राजीनामा तर द्या किंवा भाजपचे काम तरी करा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कडक शब्दात इशारा. धैर्यशील मोहिते पाटील यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि आर्थिकदृष्ट्या ठपका ठेवलेला कारभार यामुळेच विरोधी पक्षाला भक्कम मुद्दे आहेत. त्यामुळेच पवारसाहेब धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यासाठी नाखुश होते. परंतु आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासह शिवरत्नच्या सर्व सदस्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करावा अशी शरद पवारांनी अट घातली आहे. मोहिते पाटलांचा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना वाढता विरोध आणि त्यांची तुतारीकडील ओढ पाहून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रणजितसिंह मोहिते पाटलांना आमदारकीचा राजीनामा द्या तर किंवा भाजपचे काम तरी करा असा कडक शब्दात इशारा दिलाय. कार्य आणि कर्तृत्वात शून्य असल्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील पवारांच्या वेटिंग लिस्टमध्ये चौथ्या क्रमांकावर होते. रासपचे महादेव जानकर पवारांच्या लिस्टमध्ये 1 नंबरला होते, तर 2 नंबरला स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे चिरंजीव डॉक्टर अनिकेत देशमुख, 3 नंबरला संजीव राजे निंबाळकर आणि 4 नंबरला धैर्यशील मोहिते पाटील यांचं नाव होतं. या दरम्यान संजीव राजे आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपापसात चर्चा करून तुतारीवर कुणाला लढवायचे हे ठरवावे असे म्हणून शरद पवारांनी इथेही धैर्यशील मोहिते पाटील यांना स्वतःची जागा व स्थान दाखवले. वास्तविक पाहता जयसिंह आणि धैर्यशील यांनी आजपर्यंत मतांच्या जोरावर ब्लॅकमेलिंगचे राजकारण केलं. या काकापुतण्यांनी फायदा तिथेच विकास केल्याचा इतिहास आहे. जयसिंह मोहिते पाटील यांनी बारामतीचा उमेदवार आम्ही पाडणार असे वक्तव्य केल्याने हे वाक्य उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या खूपच जिवारी लागल्याने त्यांचे माढा लोकसभा मतदारसंघात खूपच लक्ष असल्याचे दिसून येते. RSSच्या केडरबेस कार्यकर्त्यांच्या गोटातून मिळालेल्या माहितीनुसार विद्यमान आमदार रणजित सिंहांना भाजपच्या व्यासपीठावरून खासदार निंबाळकरांचा प्रचार भाजपच्या स्टार प्रचारकांसोबत करावा लागणार आहे. मात्र धैर्यशील यांनी माढ्यातून लढण्यासाठी जोर लावला असून उमेदवारी मिळण्यापूर्वीच त्यांच्या समर्थकांकडून तुतारीचा जोरदार प्रचार सुरू आहे. तरीही आमदार रणजितसिंह मोहिते पाटील त्यांना थांबवू शकत नसल्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रणजितसिंह मोहिते पाटलांना आमदारकीचा राजीनामा द्यायला लावल्याचे खात्रीशीर सूत्रांकडून समजत आहे. दरम्यान राजकीय स्वार्थापोटी धैर्यशील गोविंद बागेच्या पानवठ्यावर गेल्यामुळे नाईलाजास्तव शरद पवारांनी त्यांना बुडत्या जहाजात घेतले तरी मोहिते पाटलांचे राजकीय अस्तित्व मातीमोल झाल्याशिवाय राहणार नाही असे राजकीय जाणकारांकडून बोलले जात आहे.